श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आपण समजून घेणार आहोत मकर राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू, वाहन आणि त्याचबरोबर भाग्य आणि शुभ संकेत कशा प्रमाणात प्राप्त होणार आहेत याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशी कुंडलीनुसार घेणार आहोत. लग्नस्वामी तुमचे शनिदेव होतात, ज्यांचं गोचर राशीपत्रिकेतील तृतीय भावातनं होतंय. मीन राशीतनं शनिदेव गोचर करतायत. नक्कीच तुम्हाला आता कष्टाळू वृत्ती तुमची वाढणार आहे. कामाचा ताण थोडासा तुम्हाला जाणवू शकतो. परिश्रम अधिक घडतील आणि त्या परिश्रमाचे फळ प्राप्त होणार आहे. याचबरोबर तुम्हाला या दरम्यान काही महिनाभराच्या कालावधीमध्ये केतुदेवांची सुद्धा कृपा प्राप्त होऊ शकते. काही प्रमाणात केतुदेवांचा त्रास सुद्धा जाणवणार आहे. कशा पद्धतीने समजून घेऊयात. राशीपत्रिकेतील सिंह राशीमधनं केतुदेवांचं गोचर आहे जागृत अवस्थेमध्ये. याबद्दलचा संपूर्ण माहितीचा व्हिडिओ लवकरच अपलोड होईल. परंतु केतुदेव जागृत अवस्थेत आल्यानंतर तुमच्या कामामध्ये विलक्षण बदल परिवर्तन करवतील आणि त्या माध्यमातून तुम्हाला थोडासा मानसिक ताणतणाव विशेष जाणवू शकतो. म्हणून कोणती उपासना करायची व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊयात. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानामध्ये मूल त्रिकोण राशीतनं शनिदेवांच्या राहुदेवांचं गोचर आहे. त्यामुळे कुटुंबाचं सौख्य या महिन्यामध्ये भरभरून मिळेल. त्याचबरोबर कुटुंबातील जबाबदाऱ्या सुद्धा तुम्हाला मोठ्या प्रमाणात वाढलेल्या दिसून येणार आहेत. राशीपत्रिकेतील चतुर्थ भावाकडे जाऊयात. या ठिकाणी मेष रास येते. मंगळांचं गोचर हे राशीपत्रिकेतील दशमातनं केंद्रातनं होतंय. केंद्रस्थानाचे अधिपती केंद्रातनच गोचर करतायत आणि अतिशय शुभ प्रमाणात ते तुम्हाला फळे देऊ शकतात. ते म्हणजे वास्तूचं स्वप्न पूर्ण करणं. याबरोबर वास्तू घ्यायची असेल तर ते सुद्धा स्वप्न पूर्ण होईल. वाहन खरेदीचे योग उत्तम प्रमाणात येतील. पंचम स्थानाकडे जाऊयात. पंचम स्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात. शुक्रदेवांचं गोचर भाग्यातनं होतंय. त्यामुळे तुमच्या पुत्र किंवा कन्येच्या बाबतीमध्ये तुम्हाला काही काळजी चिंता असेल त्यांच्या एज्युकेशन बाबतीमध्ये किंवा त्यांच्या विवाह बाबतीमध्ये, तर ती काळजी चिंता आता कमी होईल. त्यांच्या करिअर निमित्त तुम्हाला सातत्याने जे काळजी चिंता सतावत होती यातनं तुम्ही बाहेर पडू लागाल. अशा पद्धतीने उत्तम ग्रहमान आहे, कारण त्रिकोणस्थानाचे स्वामी त्रिकोणस्थानातनच गोचर करणार आहेत. त्यामुळे तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देतील, प्रणयाचे संकेत आणतील. तुमचा प्रियकर किंवा प्रेयसी यांच्यासोबत काही मतभेद असतील ते सुद्धा संपुष्टात आणतील आणि प्रणयाचे शुभ संकेत दिसून येत आहेत. याबरोबरच शिक्षण घेणाऱ्या वर्गाला अतिशय उत्तम स्थिती आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या वर्गाला तुमच्या कामामधनं, तुमच्या अभ्यासू वृत्तीमधनं एक मोठा बदल परिवर्तनाचा काळ हाच तो म्हणता येईल. या दरम्यान तुम्ही अभ्यासामध्ये एकाग्रतेने अभ्यास करू शकणार आहात, ज्ञान अर्जित करून घेऊ शकणार आहात. तुमचं जे स्वप्न आहे, तुम्ही काही स्पर्धा परीक्षा देताय तर तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत वेध घेण्यासाठी शुक्रदेवांची कृपा दिसून येणार आहे. बरोबर आपण आता षष्ठ स्थानाकडे जाऊयात. सहाव्या घरामध्ये मिथुन रास येते. बुधदेवांचं गोचर हे दशमात न होतंय, त्यामुळे बुधदेव तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला शत्रुत्व निर्माण करून देऊ शकतात. म्हणून या संपूर्ण महिनाभर तुम्ही बुध आदित्य योगाचा जो परिणाम तुम्हाला होत आहे त्याचे शुभ परिणाम तुम्हाला वारंवार प्राप्त व्हावेत म्हणून एक विशेष स्तोत्र तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, ते तुम्हाला म्हणायचं आहे. सप्तम स्थानावरून आपण जोडीदाराचं सुख पाहतो. या महिन्यात तुम्हाला तुमच्या जोडीदाराचं सुख तुम्हाला भरभरून मिळू शकतं. या ठिकाणी शुक्रदेवांची रास येते, शुक्रांचं गोचर नवम स्थानात नाही, त्यामुळे नक्कीच तीर्थयात्रा किंवा पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी तुमच्या जोडीदारासोबत तुम्ही जाऊ शकणार आहात, त्यातनं आनंद प्राप्त करून घेऊ शकणार आहात. राशीपत्रिकेतील भाग्यावरून आपण शुभ संकेत पाहतो, भाग्योदय घडेल का हे पाहतो, नवीन नोकरीची संधी मिळेल का पाहतो. या सर्व दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना अतिशय शुभ असा म्हणता येईल, कारण भाग्यस्थानाचे अधिपती बुधदेव होतात आणि ज्यांचं गोचर दशमात्न होत आहे, बुधदेव दशमात्न गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला नोकरीची किंवा व्यवसायामध्ये परिवर्तनाची एक संधी घेऊन येत असतात. तुम्ही युवा वर्ग असाल, नक्कीच नोकरीची संधी शोधताय तर ती संधी प्राप्त होऊ शकते आणि त्याचबरोबर नोकरी प्राप्त झाल्यामुळे तुम्हाला विशेष आनंद प्राप्त होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे जो नोकरदार वर्ग आहे, ज्यांची नोकरी सुरू आहे, बँक क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरी करता तर तुमच्यासाठी सुद्धा एक आनंददायी कालावधी हा संपूर्ण असणार आहे. या दरम्यान तुम्हाला कामाचा उरक वाढवावा लागणार आहे, परंतु याच दरम्यान तुम्हाला स्वतःला आत्मविश्वास सुद्धा देणारी स्थिती निर्माण होत आहे. दशम स्थानामध्ये बुधदेव रविदेव युतीयोग करतायत, त्यामुळे तुम्हाला मोठा आत्मविश्वास निर्माण करून देतील. लाभाचे योग अतिशय उत्तम आहेत, तसा खर्चाचा योग सुद्धा या महिन्यात दिसून येत आहे. वारंवार छोटे मोठे खर्च या महिन्यात दिसून येत आहेत, त्यामुळे त्या खर्चावर आळा बसवण्यासाठी, नियंत्रण आणण्यासाठी कोणती उपासना करायची आता समजून घेऊयात. सगळ्यात प्रथम तुम्हाला उपासना करायची आहे ती म्हणजे हृदय आदित्य स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्यामुळे तुमचं आरोग्य उत्तम राहील. सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही काम करताय त्यामध्ये तुम्हाला नावलौकिक प्राप्त होईल आणि त्याचबरोबर राजकीय क्षेत्रामध्ये तुम्हाला प्रवेश करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा शुभ संकेत येतील. या शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सुद्धा या संपूर्ण महिनाभरामध्ये गुरुदेवांची उपासना करायची आहे, ज्या माध्यमातून गुरुदेवांचं विशेष तुम्हाला बळ प्राप्त होईल आणि अभ्यासवृत्ती तुमची वाढू शकेल. आज आपण समजून घेतलं मकर राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांना 18 ऑक्टोबर नंतर विवाहाचे शुभ संकेत आहेत, नक्कीच तुम्ही प्रयत्नांना सुरुवात करावी. यासाठी सुद्धा तुम्हाला दत्त महाराजांची उपासना अतिशय उत्तम ठरू शकेल. स्तोत्रांबद्दल विचार केला तर मारुती स्तोत्र सुद्धा तुम्ही काही दिवस सुरू ठेवणं आवश्यक ठरणार आहे. त्यामुळे मारुती स्तोत्राचं पठण करा, म्हणजे व्यवहार तुमचे पूर्ण होतील. काही व्यवहारातील अडचणी असतील तर त्या अडचणी कमी होऊ शकतील. यात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.